अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 2 नोव्हेंबर 2025, वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या अत्यंत महत्त्वाची तिथी आहे, कारण उद्या कार्तिकी एकादशी आहे. बघा, प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेत जातात, शयन अवस्थेत जातात. त्यामुळे त्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो आणि या कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेत असतात. या कार्तिकी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेतून जागृत अवस्थेत येतात. त्यामुळे या एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असे म्हणतात. बघा, हा देव उठणी एकादशीचा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी हा देव उठणी एकादशीचा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. जे लोक एरवी कुठल्या एकादशीला उपवास धरत नाही ते लोकसुद्धा या देव उठणी एकादशीच्या दिवशी व्रत धरतात, उपवास करतात, भगवान श्री विष्णूंच्या असंख्य सेवा करतात. बघा, हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी भगवान श्री विष्णू हे जागृत अवस्थेत असतात आणि जो भक्त त्यांची सेवा करतो, त्यांच्यासाठी काही उपाय करतो, त्याच्यावरती ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशीला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले घराच्या उंबरठ्यासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, घरामध्ये असणारे क्लेश थांबतील, घरात सकारात्मकता येईल, घरात जे काही वाईट बाधा इडापिडा आहे ते सगळं दूर होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि तुमच्या घरात कायम बरकत राहील. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, उद्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीच्या दिवशी धार्मिक तीर्थक्षेत्री जे आपण स्नान करतो त्याला विशेष महत्त्व दिले जाते. आता धार्मिक तीर्थक्षेत्र आपल्या जवळ कुठे नसेल तर घरच्या घरीच आंघोळीचं पाणी, त्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, त्यामध्ये गोमूत्र घालायचं आहे, थोडंसं पंचगव्य घालायचं आहे, आणि थोडंसं गंगाजल घालायचं आहे. या पाण्याने जरी तुम्ही उद्या स्नान केलं तरी तुम्हाला जे धार्मिक तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. स्वच्छ पवित्र स्नान केलं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले देवघरामध्ये तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. यानंतर सगळ्यात पहिले हा आपल्याला उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या पेल्यामध्ये, ग्लासमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे, गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल घालायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि घराच्या उंबरठ्यासमोर हे तुम्हाला सगळ्यात पहिले शिंपडायचं आहे. बघा, घराच्या उंबरठ्यावरती रात्रीच्या वेळात भरपूर नकारात्मकता असते. पूर्वीचे लोक तुम्ही बघितले असतील तर सगळ्यात पहिले दार उघडल्यावरती घराच्या समोर पाणी शिंपडायचे. समोर पाणी शिंपडून तिथलं काही जे आहे ते झाडून काढायचे. का तर रात्रीत साठलेली निगेटिव्हिटी पाण्याने आणि झाडण्याने क्षणात नष्ट होते. आता आपण रोज नाही करत, पण महत्त्वाच्या दिवशी तरी हे करायला पाहिजे. म्हणून जे सांगितलेलं तीर्थ आहे ते घराच्या समोर, उंबरठ्याच्या समोर तुम्हाला शिंपडायचं आहे, जेणेकरून तिथे असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होईल. त्यानंतर एक छोटी वाटी किंवा एखादा छोटा पेला घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घालायचं आहे, थोडंसं तुम्हाला त्याच्यामध्ये चंदन घालायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर पावडर असेल तर थोडी कापूर पावडर तुम्हाला घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जसं आपण आपल्या पद्धतीने उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तसं हळदीचं लेपन करायचं. दाराच्या समोर छान रांगोळी काढायची, एक एक फूल या बाजूला त्या बाजूला उंबरठ्याच्या फूल ठेवायचं, थोडे तांदूळ घालायचे. एवढं सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार जो आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती हा 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. जो सिक्का ठेवलेला आहे त्या सिक्क्याच्या वरती एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, एक तुळशीपत्र. बघा, भगवान असलेले विष्णू सर्वात प्रिय कुठली गोष्ट असेल तर ते तुळशीपत्र. तुळशीपत्राशिवाय त्यांची प्रत्येक सेवा अपूर्ण आहे. जे तुळशीपत्र घ्याल त्या तुळशीपत्रावरती तुमची इच्छा लिहा. जी इच्छा असेल, जी तुम्हाला इच्छा पूर्ण करायची असेल ती एका शब्दात पेनाने लिहू शकतात, हळदीने लिहू शकतात, कुंकवाने लिहू शकतात, अष्टगंधाने लिहू शकतात, चंदनाने लिहू शकतात, कशाने पण. तुळशीच्या पानावर आपली इच्छा लिहायची. हे तुळशीपत्र त्या सिक्क्यावर, 1 रुपयाच्या सिक्क्यावर ठेवायचं आणि त्याच्यानंतर एक तुपाचा दिवा घ्यायचा. तूप नसेल तर तुम्ही तिळीच्या तेलाचा दिवा बनवला तरीही चालेल. जो कुठला दिवा बनवलेला आहे तो त्या तुळशीपत्राच्या वरती ठेवायचा. आता हा जो दिवा आहे तो दिवा प्रज्वलित करायचा, पेटवायचा. दिवा पेटला, प्रज्वलित झाला की त्या दिव्यामध्ये 3 चिमूटभर हळद घालायची.
बघा, हळदसुद्धा भगवान श्री विष्णूंना विशेष प्रिय आहे. माता लक्ष्मीला खेचून आणते, धनाची समस्या दूर करते, हळद ही घरात सकारात्मकता आणते. म्हणून 3 चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये घालायचे आहेत आणि तिथे उंबरठ्याच्या समोर बाहेरच्या बाजूने, उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे आणि तिथे बसून 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. नाही 21 वेळा तर कमीत कमी 11 वेळा तरी म्हणा. 11 किंवा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पाठ करायचे आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. घरात असणाऱ्या दारिद्र्याचा, नकारात्मकतेचा नाश होण्यासाठी विनंती करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला कमीत कमी रात्री 12पर्यंत तिथे पेटता ठेवायचा आहे. रात्री 12पर्यंत मध्ये विजला पुन्हा तेल किंवा तूप घाला, पण दिवा तुम्हाला जास्त वेळ विझून ठेवायचा नाही. 12पर्यंत सकाळी पेटवलेला दिवा जर रात्री 12पर्यंत तुम्ही पेटता ठेवला तर तुम्हाला सांगते, उद्या म्हणजे देव उठणे एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित प्राप्ती तुमच्या घरात होईल. आणि जर उद्याच्या दिवशी त्यांची प्राप्ती तुमच्या घरामध्ये झाली तर तुमच्या घरामध्ये धनाचे योग जे आहेत हे असंख्य पटीने जुळून येतील. घरात बरकत येईल, सकारात्मकता येईल, पैशांची प्रत्येक अडचण दूर होईल. आता रात्री 12 नंतर दिवा विजला तरीही चालेल, दिवा तसाच ठेवा, रात्रीच काही उचलू नका. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे झाली, उंबरठ्यावरती लावलेला जो दिवा असेल आता तो दुसऱ्या दिवशी विझलेला असेल. जो दिवा आहे घासण्यासाठी वगैरे घेऊन टाकू शकता. मात्र दिव्याच्या खाली ठेवलेलं तुळशीपत्र आणि रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या तिजोरीत, कपाटात, पैशांच्या पाकिटात किंवा आपल्यासोबत ठेवा. कायम तुमच्याकडे धन येईल, कायम तुमच्याकडे पैसा खेचून येईल, धनाची पैशांची प्रत्येक समस्या तुमची दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये चहू बाजूने 10 दिशांनी सतत सकारात्मकता राहील. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल, लक्ष्मीचा वास राहील आणि तुम्ही त्या तुळशीपत्रात जी काही इच्छा व्यक्त केली असेल ती 100% अवघ्या काहीच दिवसात पूर्ण होईल. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावर जे लिहिले ते तुम्हाला मिळेल, तेव्हा ते तुळशीपत्र जिथे तुम्ही ठेवले तिथून काढायचं आणि तुळशीच्या मातीत दाबायचं. बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.